राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह यांच्या भाजप प्रवेशाबाबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या भाजप प्रवेश हा पक्षावरील नाराजी नसून तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. मुलं एकदा मोठी झाली की त्यांच्या विचाराप्रमाणे कुठेही जाऊ शकतात. देशात अशी खूप उदाहरणे आहेत. त्यामुळे त्या मुलांनी तसा निर्णय घेतला तर त्यांचा निर्णय मला चुकीचा असं वाटत नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी दिली.
ह्या दोघांच्या केसेसमध्ये हे वैयक्तिक त्यांनी डिसिजन घेतलेलं आहे. त्यामध्ये पक्षाच्या विरोधात अशा प्रकारचे नाही, पक्ष ती नाराजी आहे त्यांची वैयक्तिक आणि त्यामुळे ते डिसिजन घेतलेलं आहे. याच्यापेक्षा मला काही यामध्ये दिसत नाही. असं आहे, मुलं एकदा मोठी झाली की ते त्यांच्या विचाराप्रमाणे कुठेही जाऊ शकतात. देशातली अशी खूप उदाहरणं आहेत आणि त्यामुळं त्या जर त्या मुलांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला तर मला काय त्यामध्ये चुकीचं वाटत नाही.